आले आले साहेब आले. सर, घरकुलाला इंजिनियर पैसे मागू राहिले सर. सर, तुमच्या पाया पडतो सर, द्या सर. सर द्या सर, 2 रुपये द्या सर, गरीबाला शेतकऱ्याला द्या हो सर, द्या सर. पैसे मागू राहिले सर इंजिनियर. बीडीओला देऊ सर आपण, सीओला देऊ सर, द्या सर. सर स्लॅब टाकलं म्हणते बिस्किटचा फोटो लागतो, नाही तर पैसे नाही भेटत. नाही सर, द्या सर, माझं झालं नाही सर अजून, मला पैसे लागतात सर, द्या हो सर, भीक मागतो सर, द्या सर, भीक द्या. इंजिनियरला देतो सर, बीडीओला देतो सर, सीओला देतो सर, द्या सर, 2 रुपये द्या सर. तुमच्याकडे नाही यायचं तर कुठं जायचं सर? हे राख माहितीये का सर? हे राख हे शेतकऱ्याची अंगाची जाळलेली राख आहे सर. द्या सर, द्या सर, 2 रुपये द्या सर. इंजिनियरला द्या सर. इथं बसतो मी, मागतो भीक. काय मित्र, जय भीम. एकीकडं देशामध्ये युद्धजन्य परिस्थिती सुरू आहे आणि अशामध्ये दुसरीकडे सन्माननीय पंतप्रधान यांनी मागेल त्याला घरकुल, मागेल त्याला गायगोठा, मागेल त्याला विहीर म्हणून देऊ म्हणून सांगितलंय. आणि मग अशामध्ये 6 महिन्यापूर्वी काही गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांचे नावं घरकुल यादीमध्ये आले आणि मग त्यांनी घरकुल बांधले. पाण्या पावसाचं, वाऱ्या वावदानाचं, कुडाचं पत्राचं घर उडून जाऊ नये म्हणून त्यांनी घरकुलं बांधले. आणि आता इंजिनियर म्हणतं मला बिस्मिट पाहिजे, नाहीतर मग 25,000 रुपये पाहिजे, मला स्लॅब टाकताना फोटो पाहिजे, नाहीतर मग 25,000 रुपये पाहिजे. आता हे 25,000 कुठून द्यायचे? घरकुल यादीमध्ये मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं, मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं, व्याजाला पैसा काढलं, कर्जाला पैसा काढलं, घर उभं राहिलं, अजून 4 महिने झाले. आता इंजिनियर फोटो काढायला येतं आणि म्हणतंय आम्हाला 25,000 पाहिजे, नाहीतर नवीन बिस्मिट बांधा, नाहीतर नवीन स्लॅब टाका. आता शेतकऱ्याचं कंबरड मोडण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. 2 रुपये दो मामू, 2 रुपये दो, दो मामू, दो दे दो मामू. ये खुर्ची पे बैठने वाले हिजड़े निकल गए. इंजीनियर पैसा मांग रहा मामू, बीडीओ पैसा मांग रहे, सीओ पैसा. शेतकऱ्याच्या टाळूवरची राख घेऊन आला राख. हे अधिकाऱ्याचे फोटो भरत नाही. सरकार आम्हाला घरकुल देते, मात्र इंजिनियर म्हणते पैसे लागते पैसे. पूर्ण तालुक्यामध्ये असा घोळ आहे. हे रोजगार सेवकाला मिळून हा भ्रष्टाचार चालू आहे आणि वारंवार भ्रष्टाचाराचा कंबरडा मोड्याचा काम आम्ही करत आहे, मात्र तरी सुद्धा हे आम्हाला काही जमेना आणि हे गावातल्या लोकांना पैसे मागत आहे.
हे आमदार साहेब आमचे खुर्चीवर बसले आणि इथं प्रशासक चालू आहे तहसीलला, याला पंचायत समितीला आणि मनमानी कारभार इथं चालू आहे. बीडीओला सांगितलं, सीओला सांगितलं, पण कोणी घरवाचे पैसे काढून द्यायला तयार नाही. आता आपण या तहसील मध्ये पैसे मागून अर्धे पैसे सीओला देऊ, अर्धे पैसे विभागीय आयुक्ताला देऊ, अर्धे पैसे कलेक्टरला देऊ, अर्धे पैसे SP साहेबाला देऊ.
राम राम.
काय देता का माय 2 रुपये? घरकुलाला पैसे देता का माय? देता का बाबा 2 रुपये देता का घरकुलाला? 2 रुपये देता का बाबा? नाही का बाबा? पळवले सगळे, पळवले.
म्हणजे बाहेर बाहेर.
कुठं पळवले?
ओ भाऊ, बाहेर चला.
हो? कुठं गेले?
आले नाही अजून.
काहून अजून?
टाइम झाला.
टाइम झाला ना भाऊ, आले काहून नाही?
चला.
सर देता का 2 रुपये देता का सर? घरकुलाला इंजिनियर पैसे मागून राहिले सर, द्या ना 2 रुपये. द्या हो सर, द्या हो, गरीब आहे शेतकरी, गरीब आहे हो सर, द्या हो. पैसे मागून राहिला 25,000 रुपये, द्या हो सर, द्या हो. घर बांधलं सर, द्या हो पैसे, द्या हो घरकुलाला 2 रुपये द्या सर. सर द्या लागले 2 रुपये द्या सर, द्या, द्या हो सर 2 रुपये द्या हो घरकुलाला गरीबांच्या, द्या हो सर. पैसे नाही हो गरीबांच्या शेतकऱ्याला, द्या हो सर तुम्ही, द्या हो सर 2 रुपये. इंजिनियरला 25,000 लागते सर, द्या हो गरीबाला शेतकऱ्याला घर बांधलं सर. नाही तुम्ही 2 रुपये द्या हो सर, इंजिनियरला द्यायचे आहे सर, द्या हो सर पैसे. हे देशाचा सैनिक मारायला लागले बॉर्डरवर आणि हे पैसे मागायला लागले इकडं.
चला.
द्या भाऊ 2 2 रुपये द्या सगळे, द्या भाऊ 2 रुपये, द्या हो भाऊ 2 रुपये द्या शेतकऱ्याला, गरीबाला द्या. आपल्याला कोणा पैसे दिले नाही भाऊ इकडं तहसील मध्ये कोणी पैसे दिले नाही आपल्याला, गरीब शेतकऱ्यांनाच पैसे दिले भाऊ आपल्याला. आपण आता सीओला देऊ, बीडीओला पण देऊ आणि विभागीय आयुक्ताला पण देऊ. आता आपण पोलीस स्टेशनला जाऊ, पोलीस निरीक्षक साहेबाला आपण आता भीक मागू या ठिकाणी आणि आपल्या शेतकऱ्याचे पैसे या बीडीओ मॅडमला देऊ, आपण सीओला देऊ आणि विभागीय आयुक्ताला देखील आपण या ठिकाणी. म्हणलं बिस्मिट बांधलंय ना सर, बिस्मिट बांधलं ना, घरावर स्लॅब टाकलं ना तर 25,000 द्या म्हणते, चेक काढत नाही म्हणते तसं.